हरिओम. सद्गुरू मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त या कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतील चौदावी गोष्ट आपण पाहणार आहोत. ही गोष्ट आहे वृंदावन येथे राहणाऱ्या श्री राधावल्लभ गोस्वामी यांची. श्री राधावल्लभ गोस्वामी हे श्री मधु पंडित यांच्या वंशातले होते. ते लहान असतानाच त्यांच्या मातापित्यांचा देहांत झाला. त्यांच्या इतर नातलगांनी कसं तरी त्यांना सांभाळलं, परंतु त्यांच्या म्हणजे शास्त्र शिकण्याच्या ह्याची काही व्यवस्था होऊ शकली नाही. व्यवहारातलं लिहिणं वाचणं किंवा थोडासा फार हिशोब इतपतच त्यांचं शिक्षण राहिलं. शास्त्रांचा अभ्यास काही झाला नाही. परंतु मुळामध्ये अत्यंत पवित्र जीव होता हा आणि अत्यंत उच्च कुळामध्ये त्यांचा जन्म झालेला असल्यामुळं ते अतिशय सरळ स्वभावाचे आणि अत्यंत निर्दोष चारित्र्याचे होते आणि मनापासून भगवंतावरती प्रेम करणारे होते. होता होता त्यांनी तरुण वयात पदार्पण केलं आणि नातलगांची अशी इच्छा होती की आता त्यांचं त्यांनी काहीतरी चरितार्थाचं साधन पाहावं, परंतु काय करावं ते त्यांना सुचत नव्हतं. त्यांच्या नातलगांपैकी कुणीतरी त्यांना सुचवलं की त्यांचे वडील जसे काही कुटुंबांचे पौरोहित्य करीत असत तसंच त्यांनी करावं, कारण कुलाचे गुरु अशी तिथं पद्धत असते. त्यामुळे ज्या कुलांचे तुम्ही गुरुजी आहात, तुमचे वडील ज्या कुलांचे गुरुजी होते तिथं परत जायला तुम्ही सुरुवात करा असं सांगितलं आणि ते यांच्या मनामध्ये यांना बरोबर वाटलं. म्हणून त्यांनी आता आपण आपल्या वडिलांची ज्यांच्या ज्यांच्याकडे पौरोहित्य होतं त्या कुटुंबांना भेट देण्याचं ठरवलं. आता एका शिष्याचा घरी ते गेले. त्यांना साधारण माहिती होतं की कुठल्या कुटुंबांचं पौरोहित्य आपल्याकडं होतं, हे त्यांना आजूबाजूच्या सगळ्या लोकांच्याकडनं, नातलगांच्याकडनं साधारण माहिती झालेली होती. त्यामुळे त्यापैकी एका शिष्याच्या घरी ते गेले. ते शिष्याच्या घरी गेले त्यावेळेला तो शिष्य आणि त्याच्या घरातली काही माणसं ही बाहेरगावी गेलेली होती आणि त्या घरामध्ये त्या शिष्याची अल्पवयस्क पत्नी, म्हणजे जरा लहान होती ती वयानी, आणि तिचं छोटं मूल हे दोघंच होते.
त्या स्त्रीनी त्यांचं स्वागत केलं, त्यांना आसन दिलं, पाणी दिलं, हातपाय धुवायला, प्यायला पाणी दिलं आणि त्यांना बसायला सांगून तिने त्यांच्यासाठी सगळा स्वयंपाक तयार करण्याची सगळी व्यवस्था केली. कारण पद्धत त्यांच्याकडे अशी होती की हे स्वतः लोक तिथे जाऊन स्वयंपाक करत, म्हणजे त्यांना स्वयंपाकासाठी जागा, शिधा, सगळं साहित्य हे सगळं दिलं जाई. ते स्वतः स्वयंपाक करत, घरातल्या देवांना नैवेद्य दाखवत, घरातली जी बाकीची लोकं असतात त्यांच्यासाठी थोडासा प्रसाद ठेवत आणि स्वतः भोजन करत आणि मग दक्षिणा घेऊन परत येत. त्याप्रमाणे त्या स्त्रीने त्यांना सगळी व्यवस्था करून दिली. श्री राधावल्लभ यांनी त्याप्रमाणे स्वयंपाक केला, नैवेद्य दाखवला, त्या स्त्रीच्या कडे थोडासा प्रसाद दिला, स्वतः भोजन केलं आणि मग विश्रांती घेतली. विश्रांती झाल्यानंतर ती स्त्री म्हणाली, हे प्रभू, काही थोडंफार उपदेश करा, काही कृष्णकथा सांगा. आता मात्र श्री राधावल्लभ गोस्वामीजी हे <clears throat> अडचणीत आले, कारण कुठे असं गेल्यानंतर आपण काही कृष्णकथा सांगायची असते, काही उपदेश करायचा असतो, काही शास्त्र सांगायचं असतं, हे त्यांना माहीतच नव्हतं. त्यांना एवढंच माहीत होतं की त्यांच्या घरी जायचं, तिथे स्वयंपाक तयार करायचा किंवा त्या घरातनं जर होणार असेल तर मिळेल तो स्वयंपाक आणि प्रसाद दाखवायचा, त्यांना प्रसाद द्यायचा, भोजन करायचं आणि जी काय गुरुदक्षिणा असेल ती घेऊन परत यायचं, एवढंच त्यांना माहिती होतं. त्यामुळं कृष्णकथा सांगायची हे त्यांना माहीतच नव्हतं. आता यांनी काही जर शिक्षणच घेतलेलं नव्हतं तर हे कृष्णकथा किंवा शास्त्राबद्दल कसं काय सांगणार? त्यांना मोठी पंचायत पडली. त्यांनी काहीतरी करून ती वेळ मारून नेली आणि त्या घरातून ते बाहेर पडले. परंतु ते स्वतःशी अतिशय खजील झाले आणि त्यांनी निश्चय केला की काहीही झालं तरी मी आता शास्त्रांचं अध्ययन करणार, मी सगळं शिकणार आणि त्याच्याशिवाय मी कुठल्याही घरी जाणार नाही. परंतु हळूहळू विचार करताना त्यांच्या लक्षात आलं की आपण ज्या गावामध्ये राहतोय त्या गावामध्ये राहून शिक्षणही घ्यायचं तर पोटापाण्याचं काय करायचं? कारण शिक्षण घ्यायचं म्हटलं तर काही व्यवसाय वगैरे करता येणार नाही, आणि कृष्णकथा सांगून किंवा काही शास्त्रार्थ सांगून आपलं पोट भरायचं तर आपल्याला काही येत नाही, म्हणजे आपल्याला सुरुवातीपासून सगळं शिकायला पाहिजे. बरं, त्या गावामध्ये मधुकरी मागण्याचीही काही पद्धत नव्हती, त्यामुळं तसंही करता येणार नाही. बरं, ज्या राहतोय त्या गावामध्ये जिथे आम्ही गुरुजी आहोत तिथे मधुकरी पण मागता येत नाही. त्यामुळं विचार करून त्यांनी वृंदावन येथे जाण्याचं ठरवलं. दरमजल करत हळूहळू चालत ते वृंदावन इथं पोचले. वृंदावनमध्ये त्यांनी श्री गोपीनाथ या मंदिरामध्ये आश्रय घेतला. तिथे त्यांना भंडाऱ्याचा म्हणजे त्यांचं जे कोठीघर असतं त्याचं संपूर्ण हिशोब लिहिण्याचं काम मिळालं. हळूहळू ते ती त्यांचं बस्तान तिथं बसू लागलं. मंदिरामध्ये त्यांना जागाही मिळाली, दोन वेळचं जेवणही मिळायचं आणि महिना एक रुपया त्यांना मानधनही मिळायचं. हळूहळू त्यांनी तिथं आपलं अध्ययनाला पण सुरुवात केली. पुढे असं झालं की या सगळ्या गोष्टीमधून मूळतः जे निष्कपट आणि अत्यंत सरळ स्वभावाचे असे श्री राधावल्लभ गोस्वामी होते, त्यांचं जीवन म्हणजे संन्यास न घेता, भगवी वस्त्र न घालता सुद्धा अत्यंत वृत्तीने वै विरागी असं जीवन कसं जगावं आणि खरा साधू कसा असावा ह्याचा आदर्शच त्यांचं जीवन म्हणजे हळूहळू होत गेलं. तिथे राहताना ते नेहमी पहाटे उठत, सकाळचं सगळं स्वतःचं आवरलं की एक तासभर चैतन्य चरितामृत वगैरे बंगला ग्रंथाचे अध्ययन करत आणि पाठ करत मोठ्याने. आणि त्यांचा पाठ इतका भक्तिपूर्ण आणि मनापासून असे की तो पाठ ऐकायला हळूहळू लोक जमू लागले आणि लोकांना त्यांनी केलेला पाठ ऐकून अत्यंत तृप्तीचा अनुभव येत असे. अत्यंत प्रेमाने आणि अत्यंत भक्तीने ह्याचं सगळ्याचं वाचन ते करत असत. वृंदावनामध्ये त्यांना ग्रंथही उपलब्ध होत होते, त्याची संथा देणारे शिक्षकही उपलब्ध होत होते, काही अडलं तर ते सांगणारेही पंडित होते आणि सहाध्यायी पण होते. अशा प्रकारे हळूहळू शास्त्रामध्ये त्यांना गती लाभली.
त्यांचं मन इतकं विरागी होतं की ते जेव्हा ही कथा वाचत त्यावेळेला जो काही चढावा येई त्या सगळ्या चढाव्यातनं ते साधू वैष्णव यांची सेवा करत. स्वतः पैसा खर्च करून कधीही स्वतःसाठी कपडे घेत नसत. लोकांच्याकडून जो काय कपडे जे काय मिळतील तेवढ्यावरतीच आपलं भागवत असत. कुणाचीही कधीही निंदा करत नसत. अतिशय लहानात लहान व्यक्तीला सुद्धा सन्मानाने वागवत, सर्वांशी अत्यंत प्रेमाने आणि आदराने बोलत. स्वतःला जर कुणी मान देऊ लागलं किंवा स्वतःची कुणी स्तुती करू लागलं तर अत्यंत विनयाने ती लगेच झटकून टाकत. मनामध्ये अत्यंत दैन्यभाव धारण करून अखंड भगवंताचं नामस्मरण करत. आपल्या हातून कुठल्याही प्रकारचा अपराध होऊ नये, कुठलीही वर्तनामध्ये चूक होऊ नये याबद्दल ते डोळ्यात तेल घालून काळजी घेत असत. त्यांचं जसं जसं शास्त्राध्ययन आणि जशी जशी साधना वाढत गेली तसं तसं त्यांचं व्यक्तिमत्व उज्ज्वल होत गेलं, निष्ठा बळकट होत गेली, चारित्र्य अत्यंत सुंदर होत गेलं, भक्ती वाढत गेली आणि त्याबरोबर त्यांचं ज्ञान आणि तेजही वाढत गेलं. त्यांची अशी ठाम निष्ठा होती की जो कुणी व्यक्ती ह्या वृंदावनात आणि श्रीकृष्णाच्या शरणाला येतो, आश्रयाला येतो, हळूहळू त्या शरणागताचं पाप धुतलं जातं आणि तो निष्पाप होतो. परंतु वृंदावनामध्ये येऊन वृंदावनामध्ये राहून जो कोणी अपराध करतो त्या अपराधाचं त्याला फार भयंकर फळ भोगावं लागतं. आणि ह्या अपराधाच्या विषयामध्ये त्यांनी स्वतः पाहिलेल्या दोन घटनांचं ते विशेष रूपाने वर्णन करत असत. त्या दोन घटना आता आपण ऐकूया. पहिली घटना अशी होती की एक वैष्णव बाबाजी होते आणि ते त्यांचा नियम असा होता की ते शेष उत्तर रात्रीच पंचक्रोशीची परिक्रमा करत असत. एक दिवस ते परिक्रमाला परिक्रमेला निघालेले असताना अजूनही अंधार असाच होता आणि त्यांना असं दिसलं की राजापूर ह्या गावाच्या जवळपासच पण बाहेरच्या बाजूला रस्त्यानिकट असं एक वैष्णव भोजन चाललेलं आहे. त्यांना आश्चर्य वाटलं की ह्या वेळेला कसं काय वैष्णव भोजन आहे, म्हणून ते एक दोन मिनटं थांबून पाहत होते. तेवढ्यात त्यांच्यापैकी कुणीतरी त्यांना विचारलं की महाराज जेवण करणार का? हे बाबाजी म्हणाले, छे छे, अशा अवेळी मी भोजन करत नाही. तुमची इच्छा असेल तर थोडासा प्रसाद बांधून द्या, माझ्या जेवणाच्या वेळेला मी खाईन. त्या व्यक्तीने आत जाऊन द्रोणात काही थोडासा प्रसाद आणून बाबाजींना दिला. बाबाजींनी आपल्या उपरण्यामध्ये तो बांधून घेतला आणि ते आपल्या परिक्रमेला पुढे निघून गेले. आपल्या झोपडीपाशी आले ते, त्यांनी आपल्या कुटीमध्ये तो प्रसाद ठेवला आणि स्वतःचं बाकीचं सगळं आवरून देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी जेव्हा त्यांनी तो त्या प्रसादाची ती पुडी उघडली त्यावेळेला त्याच्यामध्ये फक्त खापराचे तुकडे होते. म्हणजे ते अन्न नव्हतं तर ते खापराचे तुकडे होते. या सगळ्या गोष्टीवरून हे लक्षात येतं की अशा अवेळी उत्तर रात्रीमध्ये जे भोजन चाललेलं होतं ते वैष्णव कोण होते? अर्थातच जे लोक वृंदावनसारख्या पवित्र ठिकाणी राहून अपराध करतात त्यांचीच ती भूतं होती. कारण अशा लोकांना यमदेव स्वीकार करत नाहीत. कारण भक्तांच्या दृष्टीने तो श्रीकृष्ण भगवंताचा आणि त्या जीवाचा मामला आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये ते पडत नाहीत आणि त्यांना वृंदावनामध्येच अशा प्रकारच्या भूतयोनीमध्ये कितीतरी काळ लटकत आणि दुःख भोगत राहावं लागतं. कारण वासना गेलेल्या नसतात आणि शरीर मिळत नाही, अशी काहीतरी विचित्र अवस्था होते आणि ती अवस्था फार दुःखदायक असते. जेव्हा कधीतरी एखाद्या महात्म्याची कृपा होईल किंवा भगवंत जेव्हा ठरवतील तेव्हाच त्यांना पुढची गती मिळते. दुसरी कथा अशी आहे की वृंदावनमधील झाडू मंडळ ह्या भागामध्ये दोन वैष्णव बाबाजी राहत होते. ते एकमेकांचे मित्र होते आणि एकमेकांच्या सोबतीने राहून साधना करीत असत. अर्थात तिथे सोबतीने म्हणजे दोन वेगळ्या कुटीमध्येच राहतात नेहमी. त्यांच्या दोघांच्यामध्ये चांगली मैत्री होती. एकाचा देहांत झाला. दुसरा मित्र त्यालाही वाईट वाटलं, परंतु आपल्या साधनेमध्ये तो बुडून गेला. एक दिवस ग्रीष्म कालामधील उत्तर रात्रीमध्ये पहाटेच्या वेळेला राधाकुंडाच्या बाजूला, राधाकुंडाकडे हे हे स्वामीजी निघालेले होते. तो साधारण दिल्लीकडे जाणारा रस्ता होता आणि ते चालतच निघालेले होते. त्यावेळेला जैत नावाच्या एका गावाच्या जवळ त्यांना रस्त्याच्या जवळच्याच बाजूला पश्चिमेच्या साईडला असं दिसलं की बऱ्याच साधूंची एक जमात बसलेली आहे आणि तिथे ठाकूर सेवा होते आहे, म्हणजे भजन सेवा चाललेली आहे आणि वाद्यही वाजत आहेत. बाबा हे बाबाजी बिडी प्यायचे, त्यामुळे त्यांना काय वाटलं की इथे जर ही एवढे साधू लोक आहेत तर त्यांच्यापाशी कुणाच्यापाशी तरी आपल्याला बिडी मिळेल. बिडी मागण्यासाठी म्हणून ते त्या बाजूला गेले. जरा थोडेसे पुढे गेल्यावरती त्यांना असं दिसलं की त्यांच्या कडे एक बा तिकडनं एक बाबाजी येत आहेत आणि ते बाबाजी म्हणजे दुसरे तिसरे कुणी नसून त्यांचे जे मृत झालेले मित्र होते तेच येत होते. त्यांना पाहिल्याबरोबर अतिशय आश्चर्यचकित आणि भयभीत होऊन बाबाजी त्यांच्याकडे पाहू लागले. तेव्हा त्या मृत व्यक्तीच्या भूतानी म्हटलं, घाबरू नका, मीच आहे. माझा देहत्याग झाला खरं, परंतु मला अभिष्ट स्थानाची प्राप्ती झाली नाही. स्वतःला सावरत हे बाबाजी म्हणाले, जे जे जिवंत होते ते बाबाजी म्हणाले की तुम्ही तर अतिशय निष्ठापूर्वक भजन केलं आणि तुमच्या वागण्यातही काही खोट नव्हती, तर मग तुमची सद्गती का नाही झाली? यावेळेला बाबाजींनी, जे जे मृत बाबाजी होते त्यांच्या भूताने उत्तर दिलं की मी ज्या कुटीमध्ये राहत होतो आणि भजन करत होतो तर त्याच्या कोनाड्यामध्ये एका विटेच्या खाली मी दोन रुपये ठेवलेले आहेत आणि माझा असा विचार होता की त्या दोन रुपयांनी मी वैष्णवांची सेवा करीन, परंतु माझा देह अचानक सुटला आणि मी सेवा करू शकलो नाही. एवढंच नव्हे तर मी कुणाला सांगूही शकलो नाही की त्या दोन रुपयांनी सेवा करा आणि या वासनेमुळे मी अडकून पडलो. तुम्ही आज पुढे जाऊ नका, तुम्ही वृंदावनला परत जा, त्या पैशांनी वैष्णवांची सेवा करा आणि मग माझा उद्धार होईल आणि माझ्या आत्म्याला शांती मिळेल आणि मग मला सद्गती मिळेल. मग तुम्ही पुन्हा कधीतरी राधाकुंडला जा. या बाबाजींनी असंच केलं. ते त्या रात रात्री तिथूनच परत आले. त्या मित्राच्या कुटीमध्ये जी जो कोनाडा होता तिथे विटेच्या खाली असलेले दोन रुपये त्यांना मिळाले आणि मग त्यांनी त्याची वैष्णवांची सेवा केली आणि अर्थातच त्या मृत मित्राला सद्गती मिळाली. ही गोष्ट ते सांगत स्वतः ह्या श्री राधावल्लभ बाबाजींच्या कडे शेवटी काही असेच पैसे राहिलेले होते आणि जराही वेळ न दवडता त्यांनी त्या पैशातून वैष्णवांची सेवा केली आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्या संग्रही अतिरिक्त अशी कुठलीही वस्तू त्यांनी कधी घेतली नाही. म्हणजे एकतर अपराधामुळे जीव अडकतो किंवा अगदी चांगली जरी वासना असली, चांगली जरी इच्छा असली तरीसुद्धा माणसाचा जीव कसा अडकतो हे आपल्याला ह्या गोष्टीतून समजतं. ते जेव्हा ह्या बाबाजींचं जेव्हा देहांत झाला, म्हणजे आपल्या कथेचे जे नायक आहेत श्री सा राधावल्लभ गोस्वामी गोस्वामीजी यांनी जेव्हा देहत्याग केला तेव्हा मात्र त्यांच्या चेहऱ्यावरती परमशांती होती आणि अनिर्वचनीय आनंदाचं अगदी स्पष्ट चिन्ह दिसत होतं. वृंदावन धाममध्ये नित्यवास, नेहमी सरळ आणि कुठल्याही प्रकारचा दिखावा न करता असं जीवन, निरपराध जीवन, इतकी मनापासून केलेली भक्ती, या सगळ्याचं त्यांना फळ मिळालेलं होतं आणि त्यांचा अत्यंत सहजतेने आणि आनंदाने अंत झालेला होता. ज्याच्यावरती वृंदावन धामची कृपा होते त्याचा अंत नेहमी सुखदच असतो. हरिओम.